शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. यामध्ये आपण श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांसाठी केलेले चमत्कार याविषयी लहान लहान अशा गोष्टी ऐकणार आहोत. तर पहिल्या कथेचं नाव आहे ताटातलं अन्न आणि स्वामींचं अंतरंग. तर चला सुरुवात करूयात. तर पहिल्या कथेचे नाव आहे ताटातलं अन्न आणि स्वामींचं अंतरंग. ही गोष्ट आहे एका सामान्य गृहस्थाची. नामदेव शिंपी नावाचा तो माणूस होता. अक्कलकोटच्या जवळच्या गावात राहत होता. तो गरीब असला तरी परमभक्त होता. दररोज पहाटे उठून स्वामी समर्थांच्या पादुकांना फूल वाहायचा आणि त्यांचं नामस्मरण करत स्वतःचं जीवन शांततेत घालवायचा. एका दिवसाची सुरुवात काहीशी वेगळी झाली. नामदेवाने पहाटे पाहिलं की त्याच्या अंगणात बायको रडत बसलेली आहे. विचारलं तर समजलं, घरात धान्य उरलेलं नाही. अन्न शिजवायलाही काही नाही. बायको म्हणाली, स्वामींचा नैवेद्य तरी कसा ठेवू? नामदेव गोंधळला नाही. म्हणाला, स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेव. मी फक्त पाण्यात मीठ टाकून नैवेद्य म्हणून ठेवतो. तेच माझ्या स्वामींना प्रिय आहे. बायकोने पाण्यात मीठ टाकून एक ताट सजवलं आणि स्वामी समर्थांच्या फोटोसमोर ठेवून प्रार्थना केली. त्याच रात्री अक्कलकोट येथे असलेले स्वामी समर्थ अचानक उठले आणि सेवकाला म्हणाले, माझं अन्न एका शिवभक्ताने पाण्यात विरघळवलं आहे. त्याचं मन फार पवित्र आहे. उद्या त्याच्याकडे जा आणि माझं भस्म त्याला देऊन ये. स्वामींच्या सेवकाने दुसऱ्या दिवशी नामदेवाच्या घरी पोचले. त्यांनी सर्व गोष्ट सांगितली आणि त्याला भस्म दिलं. नामदेव चकित झाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, स्वामींना मी अन्न नाही देऊ शकलो, पण त्यांनी माझं मन ओळखलं. त्याच रात्री नामदेवाने त्या भस्माचं अर्ध स्वतःच्या कपाळावर लावलं आणि उरलेलं घरात ठेवून दिलं. सकाळी उठल्यावर त्याच्या बायकोने पाहिलं की धान्याचा कुंड भरलेला होता. तांदूळ, डाळ, गहू, साखर, तूप सर्व काही भरभरून घरात होतं. नामदेव आश्चर्यचकित झाला. तो आनंदाने ओरडला, स्वामी समर्थ, हे सगळं तुमचंच आहे. तुम्ही आम्हाला अन्न, श्रद्धा आणि चैतन्य दिलं. ही गोष्ट एखाद्या चमत्काराची नाही, तर अंतरात्म्याच्या भक्तीची आहे. स्वामी समर्थांनी जगाला शिकवलं की शरीराला अन्न लागते, पण आत्म्याला श्रद्धा लागते. स्वामींचं रूप पाषाणात नाही, तर मनाच्या शुद्धतेत आहे. स्वामींनी तेच स्वीकारतात जे मनापासून अर्पण केलं जातं. नामदेव पुढे एक साधू झाला. त्याने आयुष्यभर गरिबांसाठी सेवा केली. स्वामींच्या दर्शनाला आलेल्या प्रत्येक भक्तांना तो सांगायचा, ताटात अन्न नसलं तरी चालेल, पण हृदयात श्रद्धा असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ.